नमस्कार मित्रांनो, Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत तिऱ्हे गावाला, कारण तिथं सीना नदीचं पाणी एवढं आले की भरपूर पूर झालेला आहे. तर आपण आता पूर बघायला जातो इथून सोलापूरमधून. मी तुम्हाला तिथं काय घटना झाली आहे, काय घडली आहे, सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर चल
मित्रांनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे. आता आपण निघालो आहोत आपल्या पोलीस लाईनमधून आणि आता आपण जात आहोत तिऱ्हे गावाला. तर त्या गावाला जाण्यासाठी जो रोड आहे मंगळवेढा सोलापूर हायवे.
हे मंगळवेढा सोलापूर हायवे आहे. आता आपण जात आहोत तिऱ्हे गावाला, तर बघू तिथं काय परिस्थिती आहे. तर चला, इथे एक डीमार्ट आहे. या डीमार्ट मध्ये पण फुल पाणी गेलं होतं, पूर्ण डीमार्ट भरून गेला होता पाण्याने, सगळं सामान घाण झालं होतं. मी तुम्हाला दाखवतो ते डीमार्ट का हे आहे.
मित्रांनो, पूर्ण डीमार्ट पाण्याने भरला होता. डीमार्टमधलं सर्व काही जे सामान आहे ते पाण्यामध्ये होतं आणि तुम्ही बघू शकता सध्या अजून पण समोर डीमार्टच्या चिखल आहे. मित्रांनो, तुम्ही आता समोर बघाल तर तुम्हाला दिसत आहे खूप मोठ्या ट्रका इथं थांबलेल्या आहेत. याचं कारण फक्त पाणी आहे, कारण पाण्यामुळं रस्ता पूर्ण ब्लॉक झाला आहे, पुढे जायला वाट वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे हे वाहनं इथंच अडकून पडली आहेत. तुम्ही बघू शकता, बघा ते किती ट्रॅफिक जाम झालेलं आहे. पूर्ण हा रोड जिकडं बघल तिकडे पूर्ण वाहनाने भरला आहे, त्याच्यामुळे घरी जाण्यासाठी पण वेळ लागतोय, जो कामावर जातोय त्याला पण टाइम लागतोय. फक्त हे पाण्यामुळे होत आहे मित्रांनो. मित्रांनो, हे एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे, खूप मोठं कॉलेज आहे हे. BMIT college म्हणून याची ओळख आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आलोय तिऱ्हे गावामध्ये आणि इथं रोड किती भरला आहे लोकांनी, तुम्ही बघू शकता. पूर्ण हा मोठा ब्रिज आहे आणि या ब्रिजवरून लोक बघत आहेत. आता काय वस्तुस्थिती आहे ते आपल्याला पूर्ण आता उतरल्यानंतर समजेल.
मित्रांनो, आपण तिऱ्हे गावात आलोय. हे बघा परिस्थिती इथली, पाणी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता पूर्ण गाव पाण्यामध्ये भरलेलं आहे, सगळे दुकानं पाण्यात आहे. मित्रांनो, तुम्हाला मी सर्व काही दाखवत आहे. इथं सिमेंटचे दुकानं पाण्यात गेलेले आहेत, चिकनची दुकानं पाण्यात गेलेले आहेत, जनरल स्टोअर्स पाण्यात आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, तिऱ्हे गावातील 80% गाव पाण्यामध्ये बुडाले आहे. IDB bank पण तुम्ही बघू शकता पूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहे. इतका पाण्याचा वेग आहे की काय सांगू नका, पूर्ण पाण्यानं भरले. मी तुम्हाला आता कमी करून दाखवतो. पूर्ण तुम्ही गाव बघा, पूर्ण गाव पाण्यामध्ये आहे. इतकी बेकार परिस्थिती झालेली आहे. अशी परिस्थिती कोणावर पण येऊ नये.
भरपूर अशी बेकार परिस्थिती झाली बाबा.
लोक तर बघा किती आहेत तिथं.
मित्रांनो, आता गाव पाण्यामध्ये गेले म्हणल्यानंतर लोक बघायला तर येणारच. आम्ही तर सोलापूरवरून आलोय, कारण हे रिअल परिस्थिती आहे की पूर्ण गाव पाण्यामध्ये आहे. त्यांना राहण्याची खाण्याची सोय कोण केलं आहे काही माहिती नाही आपल्याला.
मित्रांनो, एवढं बेकार पाणी मी कधीच कुठं बघितलं ना हो. भरपूर पूर्ण घरं पाण्यात गेलेत एकदम, सगळे पूर्ण जाम झाले. तुम्हाला मी दाखवतो, हे बँक पण बघा पूर्ण पाण्यात गेले एकदम. बघा, हे पूर्ण गाव आहे तिऱ्हे मित्रांनो, पूर्ण गावच पाण्याखाली गेलंय.
मित्रांनो, हे सोलापूर मंगळवेढा हायवे आहे आणि या हायवेच्या ब्रिजच्या खाली बघा तुम्ही, पूर्ण पाणी त्या लेवलला टेकत आहे आणि रात्री तर हे पाणी खूप वेगानं वाढतं.
मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो, एवढ्या बेकार परिस्थिती झाली ना, पूर्ण असं घर पाण्यामध्ये गेले. तुम्हाला दाखवतो आता, बघा काय.
मित्रांनो, हे आपण ब्रिजच्या दुसऱ्या साईडला आलोय आता, तर इकडं पण बघा,
ते हॉटेल्स आहेत, कपड्याचे दुकान आहेत.
मित्रांनो, लोकांची शेती तर वाहून गेली आहे बघा तुम्ही, फक्त तिथं झाडं दिसत आहेत, शेतीमधलं ऊस वगैरे तर सगळं पाण्याखाली.
मित्रांनो, आम्ही पुलाकडे जातोय, जरा पुलाकडचं तुम्हाला पाणी दाखवतो. इतका बेकार वेग आहे ना, काय सांगू नका, बापरे. पोलीस आहेत तिथं भरपूर सारे, जाऊ देत नाहीत, तरी मी थोडी रिस्क घेऊन जातोय तिकडं. तर तुम्ही तिकडे व्हिडिओ बघा आता. मित्रांनो, पाणी बघा, हे कसल्या लाटा मारायला लागलेत. तिकडे बघा, मंदिरे पण पाण्यामध्ये गेलेत.
मित्रांनो, मोठे मोठे झाड पण बघा पाण्यामध्ये गेलेत पूर्ण. मित्रांनो, आता आपण तिकडल्या साईडला जाऊ. थोडा हायवे असल्यामुळे आपल्याला पळत जावं लागते. इथे बघा पुलाच्या खाली.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ब्रिजची उंची खूप मोठी आहे, तरी पण हे पाणी आता ब्रिजला टेकत आहे, एवढं पाणी भरलंय.
तिकडे बघा मित्रांनो, ते पण घर पाण्यामध्ये गेलेत. तुम्हाला तिकडे दाखवतो मित्रांनो. हो का, हे बघा, हे पण घर पाण्यामध्ये गेले सगळे. हो का, म्हणजे पूर्ण गावच पाण्यामध्ये गेले. तुमचं कुठं आहे दुकान?
कोंबडी दिसायला भरपाई मिळेल की?
हा.
का मिळते देत कुठलं देते?
सरपंचाला घेऊन बसवत तिथं.
का बसलं तरी सरपंच?
काय ते म्हणत पैसे दिल्याशिवाय कसं जग सोडतो म्हणा.
मित्रांनो, या चाच्याचं पण दुकान पाण्यामध्ये गेलंय. तुम्ही बघू शकता, याच पाण्यामध्ये तुम्हाला जे मी पाणी दाखवतोय याच पाण्यामध्ये त्यांचं पण दुकान वाहून गेलेलं आहे. काहीच दुकानामध्ये राहिलं नाही असं सांगत आहेत.
मित्रांनो, आता आम्ही तिऱ्हे सोडून निघालेलो आहोत. आता आपल्याला जायचं आहे सोलापूरला. तर तुम्ही हा ब्लॉग आमच्यासोबत कंटिन्यू बघा. मित्रांनो, लोकांची गर्दी बघू शकता. इथे गाव पाण्यात बुडलेलं बघण्यासाठी इतकी गर्दी झाली आहे. हे पूर्ण गाव जे आहे ते पूर्ण पाण्यामध्ये भरलेलं आहे आणि सगळ्या बाया पण इथे थांबलेल्या आहेत बघण्यासाठी सगळे. आणि पोलीस प्रशासनाची गाडी पण इथं तैनात आहे. काय इमर्जन्सी असेल तर गाडी पण इथे आहे मित्रांनो. तरी मित्रांनो, येत असाल तर काळजी घ्या, रात्रीचा प्रवास करू नका, कारण पाण्याचा स्राव रात्री भरपूर वाढतोय. त्याच्यामुळे इथं येत असताना थोडं काळजीपूर्वक या. तर मित्रांनो चला, आता आपण निघालोय सोलापूरला.
मित्रांनो, आपण सोलापूरच्या खूप जवळ आलोय. आता फक्त 7 किलोमीटरच सोलापूर आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आता इथं एक छोटा धबधबा दाखवणार आहे, तुम्ही तो धबधबा बघा.
मित्रांनो, आता फक्त सोलापूर 7 किलोमीटर बाकी आहे आणि आपल्याला जायचं आहे सिद्धेश्वर मंदिराकडे. थोडं तिथला पण व्ह्यू दाखवतो तुम्हाला किल्ल्याचा वगैरे. तर चला, जात जात आपण ते पण बघूया.
मित्रांनो, वाटेमध्ये जाताना आम्हाला आमच्या मैत्रिणी भेटल्या, त्यांना आम्ही बाय केलो आणि निघालो सोलापूर.
फायनली आपण सोलापूरमध्ये आलोय आता आणि आता आपल्याला सिद्धेश्वर मंदिराकडे जायचं आहे. तुम्हाला मी मगाशी पण बोललेलं, तर तिथला आपल्याला किल्ला पण दाखवतो, तिथला परिसर वगैरे तुम्हाला थोडा दाखवतो. तर आपण आता सिद्धेश्वर मंदिराकडे जातोय, तर चला.
मित्रांनो, मंदिराकडे जाण्याच्या पहिला आम्हाला लागली होती भूक, तर आम्ही एका स्टॉलवरती आलो होतो. तिथं दालचा आणि समोसा एकदम छान भेटतो. तर मित्रांनो, ते आम्ही घेतलं आणि ते खाऊन एकदम आम्ही निघालो मंदिराकडे. मित्रांनो, फायनली आपण आलो आहोत सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये. आता आपल्याला या गेटमधून एंट्री करायची आहे आणि आता आपण बघूया सिद्धेश्वर मंदिराचा पूर्ण परिसर. मित्रांनो, मंदिराच्या परिसरामध्ये गणपती बाप्पाचं एक आकर्षित मंदिर आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किल्ल्याच्या जे वरती आहे ते खिडकी पण किती छान दिसत आहे ना. किल्ला अजून पण हा मजबूत आहे एकदम, पूर्ण असं तटबंदी एकदम स्ट्रॉंग आहे, तुम्ही बघू शकता. तरी किल्ल्याच्या वर झाडी वगैरे झाली आहे थोडी.
मित्रांनो, सिद्धेश्वर मंदिराच्या इथं आलोय, पण आता सध्या इथं गेट लावलेला आहे, बंद केलं एकदम. तुम्हाला दाखवतो मी. मध्ये एंट्री नाही किल्ल्याच्या, कारण गेट बंद केलंय. पण इकडचा परिसर बघा किती छान दिसतो. संध्याकाळचे 5:30-6 वाजलेत.
मित्रांनो, आपण थोडाफार परिसर फिरून झाल्यानंतर आता आपण जात आहोत घराकडे, कारण किल्ला जो आहे तो बंद आहे.
मैत्रिणी भेटलेत आम्हाला सिटीमध्ये पण. मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहोत घराच्या जवळपास, थोडाच अंतर बाकी आहे आता. तर फायनली मित्रांनो, आपण तिरेला जाऊन आलो. परत सिद्धेश्वरचा किल्ला पण बघितला. किल्ला काय लॉक लावलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला किल्ला जास्त दाखवता आलं नाही, तरी तिथलं आपलं नेचर वगैरे बघितलं. तर तुम्हाला मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.